तर नमस्कार पब्लिक, दररोजच्या प्रमाणे आजचा पण आपला vlog नंबर दुसरा. तर आपली सुरुवातच झालेली आहे. तर सकाळी उठून आपण अ, महादेवाच्या दर्शनासाठी सोमवार होता, चला म्हटलं आज महादेवाचं दर्शन घेऊन येऊ. दर सोमवारी आपण दर्शनासाठी जात असतो आणि इकडं आल्यावर एकदम निवांत आणि माणसाचं एकदम निवांत ठिकाण असल्या कारणामुळं इथं आलो, दर्शन वगैरे घेतलं. चला म्हटलं ब्लॉगची पण शूट करायचं होतं आपल्याला. मग काय ब्लॉग वगैरे शूट घेतला आणि मग काय इथं आलो होतो काकाश्रीच्या घरांकडे. तर आपण गाडी घेतली तर काकाश्रींना एक चक्कर आणायची होती. मग काय काकाश्रींना व गाडीची एक चक्कर वगैरे आणली आणि तसेच लाईनी काकाश्री पण घरात होते. मग काकाश्रींना म्हटलं पण तुम्हाला पण आज ब्लॉगमध्ये घेतो, तर ठीक आहे म्हणे, काकांना पण व्हिडिओमध्ये घेतलं. आणि मग काय आपल्याला जायचं होतं सिल्लोडला आणि आपल्या गाडीत चार्जिंग कमी होते, कारण पाण्या पावसाचे दिवस असल्या कारणामुळे गावात लाईट राहत नाही. वरुडमध्ये तर लाईट राहण्याचे भलतेच जास्त प्रॉब्लेम राहते. हे सीट पण जास्तच प्रॉब्लेम देत होतो बुवा आपल्याला. त्यांना तीन बुक्के मारले तेव्हा ते सीट लागलं होतं. मग काय निघालो आपण आता डायरेक्ट सिल्लोडकडं. सिल्लोडला जाण्याच्या आधी आपल्याला शरद सरांना आपल्याला आणायला जायचं होतं शेती. मग शरद सरांनी मी जाणार होतो सिल्लोडला, पण त्याआधी आपल्याला फोन आला होता, कारण आपल्याला जायचं होतं पिंपरी फाट्यावर. पिंपरी फाट्यावर सरांचं दुकान असल्या कारणामुळे तिथे आपल्याला दोन मिनटं थांबायचं होतं, कारण तिथून अमोल सरांना कुठेतरी जायचं होतं. मग काय अमोल सर गेले होते तिकडं आणि आपण थांबलो होतो दुकानावर. मग काय तेवढ्यात आपल्याला सरांनी सांगितलं होतं चहा घेऊन या बा आपल्याला. मग काय आम्ही गेलो चहा आणण्यासाठी. मग काय मस्त आणि पाण्या पावसाचं वातावरण असल्या कारणामुळं चहा पिली तर एकदमच भारी वाटतं. मग चहा वगैरे पिऊन घेतले आणि मग निघालो सिल्लोडकडं. सिल्लोडमध्ये पोहोचलो तर पोहोचलो तर प्रियदर्शन चौकमध्ये. चौकाचा शूट वगैरे मारून घेतला. चला म्हटलं तुम्हाला पण दिसन अं, मागचा व्हिडिओ तुम्ही पण पाहाशाल चौकामध्ये काय चर्चा चालू होती बा. तिथून आपण डायरेक्ट सराफा मार्केटमध्ये गेलो आणि सराफा मार्केटमध्ये सध्या तर अं, भयानक गर्दी आहे, कारण आता सीझन चालू असल्या सराफा मार्केटमध्ये डायरेक्ट भरपूर गर्दी राहते. आताशी मी लवकर आलो होतो सकाळ सकाळी, अजून शेतकरी वर्ग येण्याचा बाकी होता.